शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी हे उपाय करा. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. शनिदेवाला न्याय आणि दंडाधिकारी देवता म्हटले जाते. जीवनात केलेल्या प्रत्येक कृतीचा हिशेब शनिदेव देतात. अशा स्थितीत शनिदेव प्रसन्न आणि कोपल्याचे परिणामही व्यक्तीच्या कुंडलीनुसार भोगावे लागतात. शनिवार हा शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी भक्त पूर्ण भक्तिभावाने शनिदेवाची पूजा करतात. लोकमान्यतेनुसार शनिवारी काही विशेष उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होऊ शकतात. जे लोक असे उपाय करतात त्यांच्यासाठी भगवान शनी प्रसन्न होतात आणि जीवनात येणारे अडथळे दूर करतात. काळ्या मुंग्यांना खायला घालणे. शनिवारी काळ्या मुंग्यांना मैदा खाऊ घालावा. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनातील अडचणी दूर करून शुभ फल देतात. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनिवारी रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यात काळे तीळ आणि लोखंडी खिळे टाका. त्यानंतर घरी परता. शनी मंदिरात पूजा करावी. शनिवारी मोहरीच्या तेलाने शनीला अभिषेक केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात. शनीची महादशा चालू असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार 5 किंवा 7व्या शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करावे. घोंगडी दान करा. शनिवारी एखाद्या गरीब व्यक्तीला काळं ब्लँकेट दान करा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या मोठ्या कामात येणारे अडथळे दूर होतात. काळ्या गायीची सेवा. शनिवारी काळ्या गायीची सेवा करावी. शनिवारी घरी बनवलेली पहिली पोळी काळ्या गायीला खाऊ घाला. यामुळे महादशेमध्येही शनिदेव तुमच्यावर नरम राहतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.